स्वामींचं दर्शन, दत्तगुरूंचं दर्शन. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दत्तगुरु महाराज की जय. या मित्रांनो, स्वामी दर्शन घ्या. तुम्हाला आपल्या व्हिडिओमार्फत स्वामींचं दर्शन करण्याचा प्रयत्न केला आहे. मी दाखवतोय बघा, हे अकरा मारुती अष्टविनायकाप्रमाणे हे तुम्ही अकरा मारुतीची एक परिक्रमा करू शकता. पहिला मारुती चाळ चाफळचा प्र प्रताप मारुती, माझगाव. चा मी स्नॅक्स कम लंच करून घेतो मस्तपैकी. इकडची फेमस मिसळ विनयची, त्याचा आस्वाद आपण घेऊया. हॅलो मंडळी, या व्हिडिओमध्ये पुढे पहा गिरगाव मुंबईमधील काही फूड स्ट्रीट्स, काही फूडसाठी फेमस असलेले स्टॉल्स, तसेच गिरगावातील कांदेवाडीमधील स्वामींचा मठ श्री स्वामी समर्थ. या पुढे या व्हिडिओमध्ये पाहू. मुंबईमधलं छान असं आउटलेट पारसी डेअरी फार्म या पुढे आतमध्ये आपण एक्सप्लोर करूया. इथे सुतारफेणी, बाकी स्वीटचे पदार्थ खूप छान असे मिळतात. हे तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवतो. भरपूर वर्षापूर्वी हिला परंपरा आहे पारसी डेअरी, हंड्रेड इयर्सची त्याला परंपरा आहे पारसी डेअरी. मलाई बर्फी आणि काय अफलातून बघा असे प्रोडक्ट्स यांच्या बॉक्समध्ये हे ठीक आहे. हां, असे यांचे छान असे प्रोडक्ट असतात. मी नेहमी बरीच वर्षापासून आहे. इकडची सुतारफेणी मला खूप आवडते. बघा पॅकिंग किती अट्रॅक्टिव्ह असते. या पुढे बघूया. हे असे काय प्रोडक्ट्स आहेत. The best in a dairy, hundred plus इयर्सचा त्यांना अनुभव आहे आणि प्रोडक्ट्स त्यांचे छान असतात. आला तर नक्की एक्सप्लोर करा. बघा, मिल्क लस्सी मसाला मिल्क छास classic and masala paneer, dairy cream, मिशी दूध, unsalted white pepper, the great Indian toffee, तुपाचे प्रोडक्ट्स, गाईचं म्हशीचं तूप, श्रीखंड, क्रीमी कुल्फी, बेस्ट कुल्फी. वाव, माझा आवडता असा ब्रँड मस्त आहे की पारसी डेअरी प्रोडक्ट्स. जवळून दाखवतो. गाजर हलवा आहे, बुंदी पान, पिस्ता पास्ता, गुलाबजाम, रसगुल्ला, मस्त मस्त प्रोडक्ट्स. आज आपण काय घेणार आहोत? आपण घेणार आहोत सुतारफेणी. सुतारफेणीचं कसं आहे पाव किलो?
तीनशे ग्रॅमचा एक बॉक्स आहे, टू नाईन्टी फाय प्राइस आहे त्याचा, आणि एक सहाशे ग्रॅमचा आहे पाचशे पन्नास.
दोन हां तीनशे किती म्हणालात?
तीनशे ग्रॅमचं आहे टू नाईन्टी फायचं आहे आणि पाचशे ग्रॅमचं, सहाशे ग्रॅमचं आहे ते पाचशे पन्नास आहे.
हां, अच्छा अच्छा, फिफ्टी रुपीज डिफरन्स पडेल मला. दो मला मॅडम आहे ना दोन द्या तीनशे ग्रॅमचे दोन.
तीनशे ग्रॅमचे.
व्हाईटवाली सुतारफेणी आहे बघा. आपण सुतारफेणीची ऑर्डर दिली आहे, माझी लहानपणापासून आवडती. आपण तीनशे ग्रॅमचे दोन पॅकेट घेतलेले आहेत. चकली बघा ना, चकली आहे का चकला आहे? पाईप्ड जिलेबी, चकली नाही सॉरी मित्रांनो, जिलेबी, गाजर हलवा, हा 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 मस्त असे प्रोडक्ट्स.
कितण्याची?
पारशी डेअरी बघा, इथे समोसा स्नॅक्स आहेत आणि मिठाईचं असे काय भरपूर असे प्रकार. रेट्स तुम्ही बघू शकता, मस्त रेट्स. या काही आपण थोडं टेस्ट करून बघूया कसं काय ते, पण इकडची मिठाई मस्त असते. चला मित्रांनो, विंटेज कार, विंटेज कारला आपण कुठे आलो होतो तर world trade centre Cuffe Parade, आणि त्याच्यानंतर आपण केला कालाघोडा एक्सप्लोअर. ह्या आधीचे ते व्लॉग तुम्ही बघितला नसेल, विंटेज कार, जुन्या नवीन कार असेल बाईक, त्याचा व्लॉग तुम्ही बघून घ्या मित्रांनो. मी त्याची लिंक तुम्हाला देतो या व्हिडिओच्या एंडला, किंवा इथे आय बटनावरती, इथे तुम्हाला आय बटनावरती क्लिक करा, इथे देतो. तसंच आपण कालाघोडाचे पार्ट वन आणि पार्ट टू बघितला. तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन ते पार्ट वन पार्ट टू बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आवडला तर नक्की शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. का चला मित्रांनो, दुपारची वेळ आहे. हे दोन्ही ब्लॉग विंटेज कार आणि आपण काय केलं कालाघोडा आर्ट फेस्टिवल, जे दोन ब्लॉग तुम्ही बघितलेत. दुपारच्या टायमा जेवणा टाइम झाला, आपण स्नॅक्स कम लंच घेतोय. त्याच्यासाठी आपण कुठे आलोय? गिरगावातलं स्पेशल उपहारगृह विनय इथे आलेलो आहे. चला lunch cum snacks cum lunch करून घेऊया. गिरगाव मुंबई इथे आता आपण काय खाणार आहोत तर मिसळपाव. विनय हेल्थ होम असा काय यांचा मेनू आहे मराठीमध्ये. बुधवारी बंद असतं. आणि बघा ॲड्रेस बघू शकता, फणसवाडी गिरगाव. चला आता मी स्नॅक्स कम लंच करून घेतो मस्तपैकी. इकडची फेमस मिसळ विनयची, त्याचा आस्वाद आपण घेऊया. तर ना विनय हेल्थ होमला आलो आहे. सुंदर असा स्वामींचा फोटो, श्री स्वामी समर्थ. गिरगावातला विनय हेल्थ होम असा काय अँबियन्स आहे. नमस्कार दादा, विनय हेल्थ होम. इथे ए सी रूम आहे, ए सी.
मित्रांनो, सुंदर असं दत्त महाराजांची मूर्ती बघा. जय श्री दत्तगुरु महाराज की जय. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ. कशी आहे मित्रांनो, मस्त ना मूर्ती? आवडल्यास नक्की लाईक करा आणि कमेंटमध्ये आपल्या व्हिडिओच्या लिहा श्री दत्तगुरु महाराज की जय, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. बरं, एकदा दोन एकदा झूम करून दाखवतो. मस्त अशी मूर्ती दत्तगुरूंची. मित्रांनो, संध्याकाळची वेळ आहे, साडेसहा पावणे सात झालेले आहेत. आपण आल्यात गिरगावला स्वामींच्या मठामध्ये. ओके, गिरगावला स्वामींचा खूप जुना असा मठ आहे, दीडशे वर्ष होऊन गेलेली आहेत. या आपण स्वामींच्या मठावर एक्सप्लोर करूया. जात असाल तुम्हाला देवाला उपयुक्त अशा वस्तू, अगरबत्ती, अष्टगंध, श्रीफळ स्वामींना व्हायला, आणि बघा फुलहार सुद्धा मिळतील, सोनचाफ्याची फुलं. स्वामींचा सुंदर असं मठ, श्री अक्कलकोट स्वामी स स्वामी समर्थ मठ, एकशे पंचवीस वर्ष झालेली आहे. शतकोत्तर रौप्य महोत्सव वर्ष गेल्या वर्षीच झालं. त्या ताईंचं इथे स्टॉल असतं, देवाला प्रसाद, शाल वगैरे तुम्ही देऊ शकता. आपला मठ किती वाजेपर्यंत ओपन असतो? मठ स्वामींचा किती वाजेपर्यंत चालू असतो?
सव्वा नऊ पर्यंत दर्शन होतं, त्यानंतर मग शेजारती
अच्छा अच्छा, पाऊण दहा. रात्री दहाला बंद होतो आणि सकाळी किती वाजता उघडतं? अच्छा, या ताईंचा स्टॉल इथे असतं नेहमी, देवाला अर्पण करण्यासाठी वस्तू, शाल वगैरे मिळतील, बरोबर? ओके. पण नाव स्वामींच्या मठाचं सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे, तेच आपण बघून घेऊया. व असं काय बाहेरून आहे. ऑक्टोबर एकवीसशे अठ्ठ्याण्णव रोजी श्री स्वामी संच्या पादुकाची स्थापना वरील वास्तूत केली. खाडीलकर रोडचा हा स्वामींचा मठ. दिनांक नऊ मे एकोणीसशे सात रोजी ह्या वास्तूची स्थापना विश्वस्तांच्या हाती सुपूर्त केली. श्री स्वामी समर्थ अक्कलकोट, खाडीकर रोड. मित्रांनो, तुम्ही जर गिरगाव साऊथ मुंबईत आला तर या स्वामींच्या मठाला नक्की भेट द्या आणि आपले शुभाशीर्वाद घ्या. या समोर पुढे जाऊन दर्शन घेऊया. दत्तगुरु महाराज की, श्री स्वामी समर्थ महाराज की. घंटानाद करूया. बघा, असा मठाका जसं काय रूम, आजूबाजूला सुद्धा महाराजांचं इथे आहेत फोटो.
महिला वर्गासाठी इथे बैठ बसण्याची सुविधा आहे आणि पुरुष वर्गासाठी इथे. यापुढे स्वामींचे दर्शन घेऊया. अनन्नानि छंत मादे मे यना जना प्रसते तेषां नित्याभियुक्तनाम योगक्षेम वहामि. श्री स्वामी समर्थ. असा काय स्वामींचा मठ म्हणजे पादुका आहेत काचेच्या आतमध्ये ठेवले आहेत, तसं आपण दर्शन घेऊया. स्वामींचं दर्शन, दत्तगुरूंचं दर्शन. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा दत्तगुरु महाराज की जय. या मित्रांनो स्वामी दर्शन घ्या. तुम्हाला आपल्या व्हिडिओमार्फत स्वामींचं दर्शन करण्याचा प्रयत्न केला आहे. आपला मागणं मागा, स्वामींचे शुभ आशीर्वाद आहे. न नऊ लवक हल्लीच याचं स्वामींचं म मठामध्ये सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. इथे स्वामींच्या पादुका आहेत आणि इथे सुद्धा आहेत. फोटो सुद्धा सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे स्वामींचं. कोणाला स्वामींच्या मठात यायचे असेल तर असा काय त्यांचा टाइम टेबल आहे, दिवसाचा दिनक्रम. असा काय आहे गिरगाव, साऊथ मुंबई गिरगाव मुगभाट लेन, असा काय आजूबाजूचा नजारा. आणि आता आपण चाललो आहोत श्री रामदास व्यायाम मंदिर. इथे या गल्लीमध्ये आपल्याला बिस्किट्स, टोस्ट, खारी आणि नानकटे वगैरे छान मिळतात. बघा गोमांतक, गोमांतक हिंदू बेकरी. या बघूया काय काय.
असे बरेचसे काय नानकटाईचे प्रकार, टोस्ट खारी. मला टोस्ट द्या ना तीन पाकिट,
देतो आहे.
तीन पाकिट आपण टोस्ट घेऊया. बघा मिरची लोणची सुद्धा आहेत. गोमंत हिंदू बेकरी. टोस्ट दोन, खारी तीन द्या
तो दोन खाली आणि
आणि मस्का बटर दोन द्या.
दोन मस्का बटर.
बघा हे आपण ठाण्याला घेऊन जाण्यासाठी घेतलेलं आहे. आणि नानकटाई कुठचे आपल्याकडे?
गोल आहे, लांब आहे, कुठलं देऊ?
अच्छा बघू दे, दोन्ही बघू दे कसे.
होती ही गोल आहे, ही लांब आहे.
अच्छा हे नानकटाचे हे असं भरपूर प्रकार. आणि हे काय हो खाली?
नानगड आहे ती, पिस्ता आहे, फ्रूट आहे, जाम आहे, नाचणी आहे.
ओके अच्छा अच्छा.
सत्तर रुपये दोनशे ग्रॅम.
सत्तर रुपये दोनशे ग्राम असे केले. आणि हे
खत पाव किलो
पाव किलो सत्तर, किती रुपये?
सत्तर रुपये.
सत्तर रुपये. अच्छा ते केक सुद्धा आहेत. असं काय यांच्याकडे प्रोडक्ट्स असतात हिंदू वगैरे, पण मस्त छान असतात. आणि असेच स्नॅक्स आयटम आहेत. आला तर बेकरीला नक्की भेट द्या. बघा मित्रांनो असे आपण घेतलेले आहेत. सत्तर रुपये दोनशे ग्रॅम, सत्तर रुपये पाव किलो. आणि बाकी हे किती?
सत्तर सत्तर सगळे सगळे सत्तर आहे.
सत्तर, सगळे सत्तर रुपये पाव किलो. फक्त हे थोडे कॉस्ट महागातले त्यातल्या त्यात फ्लेवर आहे म्हणून त्याच्यात दोनशे ग्रॅम, बाकी पाव किलो आपण घेतलेलं आहे. चला असं काय कल आपण घेतली.
सहाशे सत्तेचाळीस करा. Six forty five.
इथून आता ज्या बेकरीला व्हिजिट केली बघा, इथे ते तयार केलं जातं. इथेच बिस्किट, खारी, टोस्ट वगैरे तयार केले जातं. आपण आलो आहे तर मित्तल अगरबत्ती ट्रेडर्स, छान होलसेल आणि रिटेलमध्ये अगरबत्ती मिळते. आपण अगरबत्ती इथूनच घेतो. गायवाडी मंगलवाडीचा बस स्टॉप आहे, तिकडे अगदी शेजारीच आहे मित्तल अगरबत्ती. या पण आपल्याकडे अगरबत्ती आहे. सर आपल्याला अगरबत्ती वृंदावन आहे ना, त्याचा पुडा द्या. कसा आहे पुडा तो? बघा यांच्याकडे छान एक यांच्याकडे छान अशा अगरबत्ती असतात. सॅम्पल तुम्हाला पाहिजे असेल तर असतात. मसाला अगरबत्ती, साधी अगरबत्ती, देवयुक्त उपयुक्त वस्ती, धूप, कापसाच्या वाती, वस्त्र भरपूर आहे. मी तर नेहमी अगरबत्ती आमच्याकडे इथूनच आणतात, वृंदावन अगरबत्ती, जे आम्हाला फ्लेवर आवडतो तो. आला तर नक्की यांच्या शॉपला भेट द्या. तर ना जसं तुम्हाला माहिती आहे आपण आहोत गिरगावला आणि आपण अष्टविनायक यात्रा आत्तापर्यंत केली आठ गणपतीची, तसेच नऊ अकरा मारुती, अकरा मारुत्याची एक यात्रा, देवयात्रा करू शकतो. हे बघा अकरा मारुती, अकरा अकरा बहु अकरा काय अकरा कळेची ना, गुप्त ते गुप्त जाणावे आनंद भुवनी.
असा का हा बोर्ड आहे. या बोर्डमध्ये तुम्हाला मी झूम डिटेलमध्ये दाखवतोय. बघा, हे अकरा मारुती अष्टविनायकाप्रमाणे हे तुम्ही अकरा मारुतीची एक परिक्रमा करू शकता. पहिला मारुती चाळ चाफळचा प्र प्रताप मारुती, माझगाव चाफळचा दास मारुती, शिंगणवाडी, उमरज, बहे बोरगाव, मसूर, शहापूर, बत्तीस शिराळे, मनपाडळे आणि पारंगाव. मित्रांनो, माझी सासूरवाडी शहापूर असल्यामुळे हा शहापूरचा मारुती याचं मी दर्शन घेतलं आहे हनुमंत. तुम्हाला जमल्यास जसे अष्ट अष्टविनायक गणपतीच्या आपण परिक्रमा करतो तशी ह्या अकरा मारुतींची करा. बघा, अकरा मारुती प्र सगळी समर्थांच्या शिष्या वैष्णाई म्हणतात. असा का डिटेल्स समर्थ रामदास समर्थ यांनी या अकरा मारुतीची स्थापना केलेली आहे. बघा, मी तुम्हाला डिटेल्स दाखवत आहे. रामदास स्वामींनी स्थापना केलेली अकरा मारुती स्थान, पवित्र असे स्थान. बघा, देवळाचा आयकॉन जिथे तिथे आहे आणि गावाचं नाव लिहिलेलं आहे. तिकडे जमल्यास तुम्ही नक्की भेट द्या. बघा, तुम्ही स्क्रीनशॉट काढून या उपयुक्त माहितीचा फायदा करून घेऊ शकता आणि अकरा मारुती देवदर्शन घेऊ शकता. कोणाला अकरा मारुतीबद्दल अजून डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर इकडच्या मी मंडळ विश्वस्तांना भेटून ती जाणून घेऊ शकतो. मला आपल्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की कळवा. तरी तुम्ही आत्तापुरती या व्हिडिओमध्ये जो हा समोर दिसतोय फोटोचा स्क्रीनशॉट घ्या आणि जमल्यास दर्शन नक्की करा. अकरा मारुतीची प्रदक्षिणा. जय हनुमान. समोरच्या साईडला अशी हनुमान चालीसा डिटेलमध्ये दिलेली आहे आणि हे पवित्र अकरा मारुती स्थान जे आत्ता आपण बघितलं. आणि जय श्रीराम, जय श्री हनुमानाचं सुंदरशी मूर्ती. जय श्री बजरंगबली, जय श्री हनुमान. गुलाबदास ढोलवाले यांच्याकडून आम्ही अद्वैतला मागे ढोल घेतला होता वाजवण्यासाठी, ताशा घेतला होता. त्याला आवड आहे ढोल आणि ताशा वाजवण्याची. तर बघू शकतो तबल्याचे व्यापारी, छान असे ढोल ढोलकी वगैरे असते यांच्याकडे. अद्वैतला ताशा आपण इथूनच घेतला होता. हे स्वतः इथे बनवतात, असेंबल करतात. बघा, इथे बघू शकता, छान असं प्रोडक्ट आहे आणि बरेच जण यांच्याकडून फेस्टिवल टायमाला घेऊन जातात. वाले मसाल्याचे बरेचसे असे प्रोडक्ट आहेत, पण आमचा फेवरेट हा मदन मसालेवाले. याच्यामध्ये आंबा लोणचे, लिंबू लोणचे, मिरची लोणचे, लिंबू गोड लोणचे, बे बेलफळाचा गोड मसाला, मोदक पीठ, तांदूळ उडीद वडापीठ, थालीपीठ आणि आंबोळ पीठ असे बरेचसे प्रोडक्ट आहेत. कांदा खोबरे लसूण मसाला आणि इथे त्यांच्या मदन मसाले गिरगाव मुंबई असे भाव आहेत रेट्स. नमस्कार दादा, मदन मसालेवाले आमचं आम्ही नेहमी हेच वापरतो आणि खास बरेच जण आपल्यापैकी यांच्याकडून मसाले घेऊन जाऊ शकते. ठाणे, डोंबिवली, इवन गावाला सुद्धा काय काय जणांना मदन मसालेवाले प्रोडक्ट वापरतील. जे कोण वापरतील मला कमेंट करून नक्की सांगा या व्हिडिओला.
चला आपण आपला घ-, घरचा मसाला दादांकडून घेऊया दरवेळेप्रमाणे ऑर्डर देऊन. तर लक्षात ठेवा, मदन मसाले गिरगाव फेमस यांचा आउटलेट आहे आणि मसालेचा खूप छान असतात. मसाला, हळद पावडर, मिरची, धणे पावडर, चिंच असे काय पदार्थ मिळतात. ही गिरगाव ब्रह्मांडी करत करत आपण आलो आहे श्री पंढरीनाथ देवस्थान ट्रस्ट, दैवज्ञ समाज गिरगाव. मस्त असा हॉल आहे. वरती पहिल्यामध्ये तुम्ही फंक्शन पन्नास साठांचं करू शकता. या देवाचं दर्शन घेऊया. विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे. हनुमान शनिदेव बघा, मस्त सुंदर असं मंदिर विठ्ठल रखुमाईचं. यापुढे एक्सप्लोर करूया. घंटानाद शंकराचं देऊळ आहे समोर बघा, मस्त अशी पिंड, विठ्ठल रखुमाई मंदिर, गणपती बाप्पा आणि काळभैरव प्रसन्न. जाऊन दर्शन बघूया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आपले माही गणपती, माही महिन्यातले गणपती लवकर येतात, त्याच्याच आपण आगमन आणि विसर्जन हे करप करणार आहोत. तसे आपले एक फॅमिली मेंबर आहेत, आपली फॅमिलीचं त्यांच्याकडे गणपतीचं आगमन होणार आहे, तर आपण तोसा एक डिटेल व्हिडिओ काढणार आहोत मित्रांनो. तर आपल्या चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब नसेल केले तर मित्रांनो आत्ता सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा, ज्याने काय होईल की तुम्हाला नवीन व्हिडिओ आल्या आल्या लगेच कळेल. हे कालभैरव स्थान आणि असं काय हे शंकराचं मंदिर. ओम नमः शिवाय, शिवशंकर देवता नमः की जय. ओम नमः शिवाय. वाघेश्वरी देवी प्रसन्न विठोबाच्या लेफ्ट साईडला बघू शकता, आपल्या लेफ्ट साईडला, राईटला पार्वती देवी प्रसन्न. मस्त स्वरूप विठ्ठल रखुमाई. ओम नमः शिवाय. ओम शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजात्मज श्री स्वामी समर्थ महाराज. सुंदर असं दर्शन. मंडळी, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, जसं आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा, व्हॉट्सअप स्टेटसवर ठेवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Please subscribe the channel now. Thank you, take care, bye.